कैलासवासी खासदार आणि ज्येष्ठ विधिज्ञ बापूसाहेब परुळेकर यांचा तिथीप्रमाणे प्रथम पुण्यस्मरण आहे आणि त्यामुळे त्यांच्या पवित्र स्मृतींना या निमित्तानं मी प्रणाम करतो, वंदन करतो. रत्नागिरीचे खासदार म्हणून बापूसाहेब परुळेकर यांनी भारतीय संसदेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीनंतर पहिले खासदार म्हणून रत्नागिरीचा मान खासदार बापूसाहेब परुळेकर यांच्या रूपानं आम्हा सगळ्यांना युवकांना त्यावेळेला पाहायला मिळाला होता. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी सालच्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बापूसाहेब पुन्हा रत्नागिरीकरांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं निवडून दिलं होतं. वयाच्या शहाण्णव्या वर्षी तारखेप्रमाणे गेल्या सत्तावीस तारखेला, गेल्या महिन्याच्या म्हणजे जुलै सत्तावीसला दोन हजार तेवीसला बापूसाहेबांचं वयाच्या शहाण्णव्या वर्षी दुःखद अशा प्रकारचं निधन झालं. आज सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना बापूसाहेबांचे चिरंजीव आदरणीय ॲडव्होकेट बाबासाहेब परुळेकर आणि त्यांचे कुटुंबीय हे आज आम्ही सर्व एकत्र असतो आणि म्हणून आज त्यांना स्मरण करण्याकरता निमित्ताने या ठिकाणी आलो. विधिज्ञ म्हणून बापूसाहेबांची कामगिरी अत्यंत उल्लेखनीय अशा प्रकारची आहे. एक कायद्याचे ज्येष्ठ अभ्यासक म्हणूनही त्यांनी चांगलं काम केलं आणि रत्नागिरीचे उत्कृष्ट लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं आणि म्हणून त्यांच्याच वाटेवरून भविष्यामध्ये रत्नागिरीमध्ये आम्ही सर्वजण बाबासाहेबांच्या सहकार्यानं आम्ही भारतीय जनता पार्टीचं आज काम करतोय. मला असं वाटतं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला ह्या कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये आज पुन्हा चांगले दिवस यावेत. या काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून नारायणराव राणेसाहेब भारतीय जनता पार्टीचे बापूसाहेबांनंतर खासदार आज झाले, या गोष्टीला सुद्धा अत्यंत महत्त्व राहतं आणि त्यामुळे ही प्रेरणा, हा आशीर्वाद या निमित्तानं आम्ही घेऊन भविष्यामध्ये आम्ही सगळेजण मार्गक्रमण करू, हीच त्यांना भावांजली.